श्री गणेशाय नमः. कृतीच्या व्हिडिओत आपलं स्वागत.
मी इथे
आपण पाहताय की पोळी लाटली जातीये.
मी इथे खाईल. आधी
आता ही पोळी लाटून झाल्यावर काय करायचं ते आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता की पोळी शेकली जाते आहे. ही पोळी शेकत असताना आपल्याला एक बाजू कमी आणि एक बाजू जास्त शेकून घ्यायची आहे. आपण पाहू शकता की पोळी झालेली आहे आणि काट्याने आपण पोळीला दोन्ही बाजूंनी टोचे मारून घेत आहोत, जेणेकरून पोळी फुगू नये, कारण पोळी फुगली तर त्याच्यावरचे पदार्थ खाली पडून येतील. आपण दुसऱ्या बाजूने असेच टोचे मारून घेऊया. हा, आपण बघू शकता की आम्ही पिझ्झावर मिश्रण म्हणजे टॉपिंग लावतो आहोत. तर पिझ्झावर टॉपिंग लावण्यासाठी आम्ही पोळीची एक बाजू कमी शेकली आहे आणि एक बाजू जास्त शेकली आहे. तर आम्हाला आधी कमी शेकलेली बाजू दाखवा. ही बाजू शे तव्यावर शेकण्याच्या बाजूने जाणार आहे. आता आम्हाला जास्त शेकलेली बाजू दाखवा. या बाजूला आपण टॉपिंग किंवा पिझ्झावरचं साहित्य लावून घेणार आहोत. आधी आपण टोमॅटो सॉस लावून घेऊया आणि हे जे सर्व आपण वाडग्यात मिश्रण एकत्र केलं होतं ते आता आपण त्याच्यावर घालून घेऊया. सॉस केचप उत्तम प्रकारे पसरवून त्यानंतर ते मिश्रण त्याच्यावर टाकून घेऊया.
आधी लवकर ये.
आणि त्यानंतर आम्ही या पिझ्झावर चीज किसून तो शेकायला ठेवणार आहोत.
आधी
बस.
मी असं फक्त टाकून.
हां, आता आपण वाडग्यामधलं एकत्र केलेलं मिश्रण आपण या पिझ्झावर घालत आहोत. आता आपण पिझ्झावर चीज किसतो आहोत आणि शेकायला ठेवणार आहोत. शेकायला ठेव. आपण पाहू शकता की आम्ही पिझ्झा तव्यावर शेकायला ठेवला आहे. अशाच प्रकारे माझे नवनवीन व्हिडिओ येतील.
थांब, शेकल्यावर दाखव ना.
अशा प्रकारे आपला पिझ्झा तयार झाला आहे. खूपच सुंदर दिसतो आहे. असेच माझे वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ येत राहतील संगीत क्षेत्रातील आणि रेसिपी क्षेत्रातील, ते आपण पाहत राहा. धन्यवाद.